कैवल्यगडाच्या पायथ्याशी अश्रू गाळण्याकरता जमलेले साधू संत, प्रवाचक, संयोजक आणि संपूर्ण महिला वर्ग, तपस्विनी माझ्या आया बहिणींनो, वासनिक वर्ग आणि माझ्या बालगोपालांनो, आपण येथे आलात देवावर उपकार करण्याकरता आलो नाही, आपण आपल्या दोषाची कबुली देण्याकरता इथे आलो आहोत. दोषाची कबुली देत असताना बेंबीच्या देठापासून दोष म्हणायचे आहेत. बेंबीच्या देठापासून म्हणजे पूर्ण अंतःकरणापासून बेंबीच्या देठाला कळ लागेल अशा पद्धतीने दोषाचा उच्चार करायचा आहे. आणि मघा सांगितल्याप्रमाणे बाबांनी मघा सांगितलंय की ज्या डोळ्यांनी पाप होते त्या डोळ्याला वास्तविक त्याच्या त्या, त्यातून अश्रू निघाले पाहिजेत, त्या डोळ्याला पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी यावं यासाठीच हा प्रायश्चित्ताचा उद्योग आहे. बाई क्रियेसी अनुताप पुरश्चरण, अनुतप्त होणे. मी आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये मी काय केलंय, मी कुणाकुणाची चोरी केलेली आहे, मी कुणाकुणाला छळलंय, कुणाकुणाला मारलंय, कुणाकुणाला वास्तविक मी कुणाकुणाचा द्वेष केलाय, घरात देखील माझ्या कुटुंबात देखील मी कुणाकुणाला त्रास दिलेला आहे, या सर्व गोष्टी अंतःकरणामध्ये चिंतन करून आपण सर्वांनी आपापल्या जागी उभे राहून डोळे झाकून प्रभूला प्रार्थना करायची आहे. त्या प्रार्थनेचे शब्द मी जसं म्हणेल त्याप्रमाणे आपण त्या शब्दांचा उच्चार करायचा, कारण शब्दांचा उच्चार झाल्याशिवाय खरोखर प्रायश्चित्त घडू शकत नाही. शब्दांचा उच्चार असा करायला पाहिजे की बेंबीच्या देठाला त्या शब्दाच्या उच्चारांनी कळ लागली पाहिजे. कळ लागली की आपोआप डोळ्यातून दोषाचा निचरा होऊन त्या डोळ्या डोळ्यातून पाणी निघेल. आणि म्हणून आपापल्या ठिकाणी उभे राहून मी जसं म्हणेन त्याप्रमाणे आपण म्हणावं. वास्तविक ही सेवा माझ्याकडे बाबुळगावकर बाबांनी जी सोपवली त्या सेवेकरता मला देखील खूप दुःख वाटते. दुःख असं वाटते की आपण सर्वांनी माझ्यासमोर प्रायश्चित्त करायचं आहे, देवाला विनवण्याकरता मला तुम्ही माझी नियुक्ती केलेली आहे, पण माझं प्रायश्चित्त करण्याकरता, माझ्या दोषांची निवृत्ती होण्याकरता मी कोणाचं प्रायश्चित्त करायचं हाही मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आपण सर्वजण आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या पुढे मी देखील प्रायश्चित्त करणार आहे. म्हणून तत्पूर्वी मला दोष लागला तरी चालेल, पण तुम्हाला मी प्रायश्चित्ताचे दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करतो.
हे महाराजा, जीवोद्धरण व्यसनिया माझ्या श्री चक्रधर बाबा, या श्री मार्गाशी दत्तात्रय प्रभू आदि कारण श्री कृष्ण चक्रवर्ती तसेच श्री चक्रपाणी बाबा, श्री गोविंद प्रभू बाबा आणि श्री प्रभू बाबा, भट्टाबाईसा देवा, महदासाच्या बाबा, आऊसाच्या जगन्नाथा, सर्वज्ञ श्री चक्रधर बाबा, माझ्या अंगी जे काही सर्व दोष असतील त्या सर्व दोषांचा प्रसव मोडावा महाराजा. हे माझ्या स्वामींचे साधुवंत हो, तुम्ही माझ्या ठिकाणी असलेले जे दोष आहेत त्या दोषाचे निरसन करण्याकरता आपण राजहंस आहात, राजवाहक आहात, महासत्पात्र आहात, म्हणून श्री चक्रधर बाबांना आपण विनंती करा की मी नखाग्रापासून केशाग्रापर्यंत दोषांनी चुळबुळीत भरलो आहे, मी कृतघ्न आहे, विकल्पी आहे, त्या सर्व दोषांची मला क्षमा करावी. याकरता आपण गुरु माझ्या श्री चक्रधराचे पाईक आहात, माझ्या श्री चक्रधराचे सेवक आहात असे समजून माऊलीपणाचे गुणे श्री चक्रधर बाबांना आपण प्रार्थना करा की आमचे दोष लवकरात लवकर नष्ट झाले पाहिजेत. आमच्या दोषाची क्षालना करण्याकरता आपण श्री प्रभू बाबाला, श्री चक्रधर बाबाला विनवावे, हीच आमची प्रार्थना आहे. दंडवत घाला. जयतु मंगल मंगला परम मंगल रूपा श्री चक्रधर महाराजा, आपण दयाळू आहात, मयाळू आहात, कृपाळू आहात, कनवाळू आहात. हे कृपा माऊली, मी विकार प्रमादी आहे, विकल्प प्रमादी आहे, हिंसक प्रमादी आहे, गहाळ दोषी आहे, निमित्त दोषी आहे. माझ्या सर्व दोषांची प्रार्थना, दोषांची क्षालन करण्याकरता आपण श्री प्रभू बाबाला, श्री चक्रधर बाबाला प्रार्थना करा. मी भरवसे उद्धरणारा असलो तरी तरी पण मी अनेकांचा धर्मभंग केला. अरण्य पशु आहे, ग्राम पशुप्रमाणे निर्लज्जप्रमाणे वर्तन केले. सात्विक काळी, सात्विक स्थानी, सात्विक पात्री तसेच देवता पात्री मी रजभोगीला चतुर्विध साधन चुकविले नाही.
तेणे करून मार्गाभिमानिनी क्षोभाती पावली. मी द्रव्य संग्रह करून मातलेपणाने भिक्षू वासनिकांना तुच्छ लेखू लागलो, त्यांची व्यावृत्ती करत राहिलो, त्यांची निंदा करीत राहिलो. मला विषय सेवना घडली, चोरी केली, लाव लावके केले, अन्यवार्ता केली, यामध्येच माझा काळ गेला. हे महाराजा, त्यामुळे अनेक पात्री, सत्पात्री तसेच देवता पात्री इत्यादी पात्रे देखील मी चुकले नाही. तेथे देखील मला दोष घडले. तेथे मी रज भोगिला, तम भोगिला, अग्नीच्या क्रिया ठाकल्या. माझ्या वर्तणुकीमुळे, माझ्या वागण्यामुळे मी लोकांना वास्तविक ना लोकांची निंदा करत राहिलो, नामधारकाची निंदा करत राहिलो. या सर्व गोष्टीमुळे अनुसरले जे कोमळ बोधवंत होते त्यांची धर्मावरील श्रद्धा पात्र झाली. बहुतांचे वेद बोध हरवून बसण्यास मी कारण झालो. त्यांचे भजन पूजनादी क्रिया ठाकल्या. कोमळ पुरुष ते धर्मापासून गेले. चौज्ञान्यांचे चैतत्व ठाकले. विषय वासनेच्या पूर्तते करता मी अर्थाचा अनर्थ करून तर्के अर्थ वितर्किला. कोणत्याही सूत्राचा अर्थ करत असताना मी तेथे माझ्या पांडित्याचा प्रयोग करून काहीही बकवू लागलो. जे मला कळत नाही ते मी ठासून सांगू लागलो. हे असा मी परतारक आहे. माझ्या ठिकाणी ज्ञान नाही, माझ्या ठिकाणी भक्ती नाही, माझे अंतःकरण ओले नाही, माझ्या ठिकाणी वैराग्य नाही. समाजात मिरविण्याकरता वैराग्याचा मी सो आणतो. कर्म धर्म विधी इत्यादी विषयांचा त्याग केला नाही. अवसरकाळी मंगळकाळी कर्मराठीचे पुरुष दैवराठीच्या बाया यांच्या सोबत मी रजराभस्य वर्तन केले. मी अनंत सृष्टीचा विकार परमारी असून अखोटी अबोटी अवघा जन्म मी विषय व्यवहाराला दिला. माझे श्याम वदन स्वामीराज पाहणार नाही. हे महाराजा, मी आपणा शिणविले, दुखविले, कष्टविले, उदास केले. श्री चक्रधर बाबा, मला क्षमा करून माझ्या विकार दोषांचा प्रश्न मोडवावा. महाराजा, दुःख करा, जरा डोळ्याला थोडे कोंबे द्या अंतःकरणाला की खरोखर मी किती पाप केलंय आणि मी आता उजळ माथ्याने वावरतोय, ज्या पंथामध्ये उजळ माथ्याने वावरतोय, हे वास्तविक मनामध्ये एखादं दुःख करा. उठा.
श्री चक्रधर बाबा, उत्तरापंथीच्या बाबा, आपण जेथे असाल तेथून प्रसन्न मनोधर्माने माझ्या विकल्प दोषाचा प्रसव मुळवावा. मान मान्यतेकरता मी संग्रहरूप विकल्प आचरलो. एकादशी शिवरात्री चुकविली नाही. अन्नक्षेत्री सदावर्ताचे नवस जाप्याचे अन्न सेवन केले आणि अनेकालाही सेवन करायला लावले. तोरण मंडळाच्या घरचे अन्न घेतले. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मळमूत्र सारले इत्यादी विकल्पाच्या क्रियेने त्या प्रसवाने देवताजनित विकल्प वरपडा झालो. विचिकित्सा रूप विकल्प केला, त्यामुळे प्रतिदेहाच्या नरकाला मी कारणीभूत झालो. प्रतिमा तीर्थाच्या ठिकाणी जाऊन हाच परमेश्वर आहे, हाच ईश्वर आहे अशा वैकल्पिक क्रिया मी मनामध्ये भावल्या. देवता प्रतिष्ठित भोगस्थानाची सेवा केली. अनंता सृष्टी जीव देवतेला मी परमेश्वर म्हणत आलो. या प्रसवरूप क्रियेने ईश्वर धर्माचा मी तिरस्कार करू लागलो. अनंता सृष्टी विकल्प दोषाने ईश्वरी अंतर पडले आणि आताही तीच गती. हे प्रभो, या विकल्प दोषापासून काढिता तुझं वाचून दुसरा कोणीच नाही. तुला तोषवावे अशी कणव मी जोडली नाही. देवतेची नाकोशणी केली. विकल्परूप घरची भिक्षा घेतली. विंचू मंत्र सर्प मंत्र अंगावर फुंकून घेतले. एवढा माझा श्री चक्रधर माझ्याजवळ असतानाही मी अनंत प्रकारचे तोडगे केले. डायंबा उपलक्षणे विकल्प प्रमादाचे भविष्य श्रीमुखे सांगितले असताही मी शंख तुळशी चुकविल्या नाही. अशा अनंत अकल विकल्परूप अपराधांची मला क्षमा करून माझ्या विकल्प दोषाचा प्रसव मुळवा महाराजा. देवाला प्रार्थना करा. खरोखर आपण देवतेच्या मंदिरात जाऊन काही काही गोष्टी करतो, वास्तविक त्या थोड्या जरी असल्या, क्षणभर वास्तविक नाजूक जरी असल्या तरी तो दोष वाढत जाऊन आपण त्याचा प्रसव वाढत जाऊन तो एकदम विकल्परूप क्रियेला धर्मापासून जाण्याला वास्तविक तो कारणीभूत ठरत असतो. अशाही क्रिया आपण करू नयेत. ही वासना, ही चिंता, हे चिंतन या प्रायश्चित्ताच्या दुसऱ्या दंडवतात सांगितले. उठा.
ज्योत धरण व्यसनी हा महाराजा, मी विकल्प प्रमादी, विकार प्रमादी, हिंसक प्रमादी, षडविध प्रमादी आहे. तृणामुंगीची हिंसा केली मी, आगळी पाण्याची हिंसा केली आणि करत आलो. तसेच चालता बोलता, हात हलविता, उठता बैसता सपूर जंतूंची हिंसा केली. मुंगी देखील मी चुकली नाही. हे महाराजा, आप मी आपणाला विकार दोष अंगवून शिणविले, विकल्प दोषाच्या बळी पडून उदास केले, हिंसा दोष अंगवून अत्यंत दुःखी केले, शारीरिक मानसिके वाचिके हिंसा केली. हे प्रभो, ज्ञात विरक्त अधिकरण यांच्या ठाई देखील मला हिंसा घडली. त्या प्रसवामुळे प्रेम संचारी भक्त बारावीशी अवतार इतकेच नव्हे तर प्रत्यक्ष उभयदृश्य अवतारी हनन घडले. जेणेकरून नित्य नरकाची ठी झाली. हाती काडी धरली साई सालीचे न्याय मी अनंत अवतारांची प्रवृत्ती भंगली. हेमाळ पंडित, ब्रह्मसानू, महदाश्रम यांच्यासारखी माझी क्रूर बुद्धी असून मी ज्ञात विरक्त ओळखला नाही, अधिकरण ओळखला नाही, महापात्र ओळखले नाही, त्यांनाही चुकविले नाही. त्यांच्या ठिकाणी मी तमतम करत राहिलो, हिंसे हिंसा दोष आचरत राहिलो. असा मी कर्मचांडाळ, कृतघ्न, परतारक, आत्मघातकी, परघातकी, विश्वासघातकी, कुणा कुणाचा विश्वासघात केला हे माझ्या मनाला ठाऊक आहे. हे महाराजा, मी गुरुद्रोही आहे, परिवारद्रोही आहे, स्वामीद्रोही आहे, पतित आहे. अनंता सृष्टी, अनंतायुगी, अनंताजन्मी मी स्वामी राया ते शिणविले, उदास केले, कष्टविले, दुखविले. आता माझी कवन गती होईल. गुरुनिमित्ताचे चैतन्य पुरविले, प्रतिसृष्टी ज्ञानात चैतन्य पुरविली, मूर्ती हनने केली, केल्या क्रियेचा निर्वेद नाही, अनुताप नाही, अनुशोच नाही, आरती नाही. असा मी कठीण आहे, कोरडा आहे, दुर्भेदी आहे, कान वाथर असून नित्य नरक उपार्जिले आहे, विविध अनिष्ट जोडले आहे. हे साधन दात्या महाराजा, या दुस्तर दोषापासून तुझ्याशिवाय सोडविता दुसरा कोणीच नाही. सकळ नरकापासून मला सोडवावे महाराजा. आपण माझ्या हिंसा दोषाचा प्रसव मोडवावा महाराज. दंड थोडे दोष आठवा.
आपले मायबाप जर गेले तर आपल्याला किती दुःख होते. एकुलता एक मुलगा गेला तर किती दुःख होते, आकांत तांडव करतो आपण, किती दुःख होते. तसं आता ह्या वेळेला आपल्या दोषाला पळून आपण श्री चक्रधर माझ्याकरता दूर गेलेला आहे. माझ्या ठिकाणी असलेले दोष पाहून श्री चक्रधराला माझी खंती आलेली आहे आणि म्हणून तो उत्तरापंथी गेला. हे प्रभो, तुझ्या वाचून आम्हाला तारिता कोणीच नाही, पोषिता कोणीच नाही. तूच आमचं रक्षक कवच आहे, तूच आमचं वास्तविक ध्येय आहे, तुमचं तूच माझी आमची प्राप्ती आहे, तूच आम्हाला वास्तविक तारू शकतो, तुझ्याशिवाय दुसरा कोणीच तारू शकत नाही, ही आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्ही या कवलगडाच्या पायथ्या पायथ्याशी आम्ही वास्तविक अश्रू गाळण्याकरता येथे येतो. उठा. परम मंगळ रूपा श्री चक्रधर बाबा, मी अनंत सृष्टीचा अपराधी आहे, गाळ दोषी आहे, निमित्त दोषी आहे, जाय बावीसादी दोष मला घडले आहेत. ब्रह्मविद्येच्या परानिर्मित शब्दांचे रहस्य मी बाहेर घातले. मिठा भाजी आमटी कारणे मी ब्रह्मविद्याशास्त्र गर्भित अर्थ अनाथ लोकाप्रती कथन केला. हे महाराजा, बुद्धीचे पांडित्य दाखवून मी अर्थाचा अनर्थ केला. अर्थवंताच्या पांती अनार्थवंत चुकविले नाही. दंडवत झाला. अर्थवंताची दिशाभूल केली. महामहा सत्पात्रांची भडखंबे ज्ञानियांची दाकुली वाहिली, त्यांचं सोन आणलं. गुरुपशी अधिक वृत्तीचे वर्तन केले. स्मरण सोडून अन्य वर्ताच करीत राहिलो. मार्गातील भिक्षुकांची मी निंदा केली. स्थान काळ पात्र दोष न चुकविता तुमच्या अगम्य लीळांचे तसेच ब्रह्मविद्येच्या सारगर्भित निर्णयांचे रहस्य मी बाहेर घातले. जे ऐकत नाहीत त्यांनाही मी शास्त्र सांगितले. ज्यांची ऐकण्याची इच्छाच नाही त्यांनाही शास्त्र सांगितले. जे समजून घेत नाहीत त्यांनाही मी शास्त्र सांगितले. इतका मी लोकांमध्ये मिरवत राहिलो. महाराजा, मी स्वाभिमानी आहे, निचाड आहे. अन्य मार्गीच्या पुरुषांना कैवल्यदायक, साध्य प्राप्तीला पोषक असे अनमोल वचने मी निरूपण केली. हे महाराजा, अशा कथन दोषामुळे माझी खंती येऊन अनंत सृष्टी माझे मुख आपण पाहणार नाही हे जाणत असूनही मी विनंती करतो महाराजा की माझ्या या कथन दोषाचा आपण प्रसव मोडावा. तुझ्या मार्गीचे नामधारक वेदवंत बोधवंत वासनिक अनुसरले सगुण प्रमादिये ज्ञात विरक्त अधिकरण गुरुसुर या सर्वांवर मी विपरीत झालो.
त्यांच्या गुणांचा मी द्वेष केला. विरक्तांना मी करपट वैरागी म्हटलं, ज्ञान्यांना मी पोथीतील किडे म्हटलो, भोळ्या भाविक भक्तांना मी ढोंगी म्हणत राहिलो. मायेकाळाचे दृष्टांते आपण दोन्ही वाटा प्रकाशून मला ज्ञान दिले. निढळावर श्रीकर ठेवून माझ्या अनुसरणाची आपण वाट पाहिली. दोष नाशनाकरता आपण चिंतन करत राहिले, पण मी तुझ्या एकाही वचनाचे पालन केले नाही. जनलोकात मान्यता मिळावी म्हणून मी भागवताची पुराणे, सभासदी, पांडित्य मिळविले अशी विविध प्रकारे सामुग्री प्रकाशली. दैवराटीमध्ये ज्ञान, भक्ती, वैराग्य रूप सामुग्री प्रकाशून माझ्यासारखा ज्ञानी कुणीच नाही, मीच खरा ज्ञानी आहे. वैरागी कोणीच नाही, मीच खरं आचरण करतोय. भक्त कुणीच नाही, मीच खरी खुरी भक्ती करतोय अशी मान्यता मिळाली. जेणेकरून अंतःकरणामध्ये माझ्या दंभाची, अहंकाराची वृद्धी झाली आणि चतुर्विध साधनाची हेळ करीत राहिलो. स्थान, प्रसाद, भिक्षू वासनिक यांची हेळ करत राहिलो. आजच्या अवसर मंगळ काही तमतम केली वर तारकत्व केले. पुढीलाला इष्ट पदार्थ मागून घेतला. संकल्पिला पदार्थ मी संपादला नाही, संपादलेला पदार्थ मी मागून घेतला आणि विषमतेने पदार्थ संपादला. अशा अनेक अविधिरूप क्रिया मला घडल्या. त्या सर्वच दोषांचा प्रसव मोडवून मला आपले प्रेमदान द्यावे महाराजा. श्री चक्रधर बाबा, उठा, दंडवत बाबा. थोडक्यात दोष सांगतोय मी. दोष खूप मोठे आहेत, पण तुमची सर्वांची एखादी अधीरता, तुमच्या सर्वांचा वेळ काळ पाहून मला दोष आखडते घ्यावे लागत आहेत. त्याबद्दल मी आपली सर्वांची क्षमा मागतोय. स्वामी श्री चक्रधर बाबा, भट्टाबाईसाच्या देवा, औसाच्या जगन्नाथा, पंथाला आधारस्तंभ असणाऱ्या महदैसाच्या देवा, आपण दयाळू, मयाळू, कृपाळू, कृपाळू आहात. अनाथ आहात, अनाथनाथ आहात, दीनबंधू, दयेचे सागर आहात. आपल्या अनंत अचिंत्य गुणांचे वर्णन मी कुणी मी मी करू शकत नाही, पण कुणीच करू शकत नाही. ब्रह्मादिक देवताही करू शकणार नाही. हे महाराजा, माझ्या ठिकाणी असलेल्या तसेच कळत न कळत घडलेल्या सकल दोषांची मला क्षमा करावी महाराजा. दंड झाला.
अनंता सृष्टी घडलेल्या दोषांचा मला पोळ नाही. या सृष्टी या देही अनुसरण देही सकाळपासून सायंकाळपर्यंत कुणाशी मी कसा वागतो, कुणाचं मी अहित चिंततो, कुणाचं हित चिंततो याची मला जाण असूनही परमार्गावर मी भकत राहिलो, परमार्गाचे दोष मी घेत राहिलो. साधा सुद्धा भिक्षू जरी असला तो वास्तविक ईश्वर ईश्वराच्या प्राप्तीला योग्य असूनही मी त्याची निंदा करत राहिलो. हे महाराजा, या देहामध्ये घडलेल्या अनेक दुष्कृत्यांचा मला अनुताप नाही. या दोषापासून मी कसा जियेन, कैसा निस्तरेन असा मला अनुशोच नाही. देव व्हावा तोची भेटावा अशी मला आरती नाही. अप्राप्तीचे दुःख तर दुःखच नाही. मार्गाची प्रीती राहिलीच नाही. मार्गापासून मी मार्ग कुठे उतरलाय हे जाणत असूनही मार्गापासून मी दूर दूर आणि एकांतात राहतो. स्वनिष्ठ परनिष्ठ असा एकही इष्टकारक गुण माझ्या ठिकाणी नाही. परस्त्री संताप, पुढल्याच्या गुणी अहसाने पण तसेच परमार्गाची हे बुद्धी केली. असळगे पातलेपण दंडोताचे अवहेलन करत राहिलो. स्थानाप्रसादाचे अवहेलन घडले. विहिल्या विधीचे पालन केले नाही असा मी अनंत दोषांनी चुळबुळीत भरलो आहे. भूतक्षोभ, पात्रक्षोभ, देवताक्षोभ मी जोडला. दैवराटी शान थोर पात्रांना दुखवले, त्यामुळे मार्गाभिमानी याचा क्षोभ जोडला. पूजावसरी भेद भोगून तसे तमतम करून संपूर्ण वाराणसी जोडली. माझ्यामुळे उजळते पुरुष मळले, प्रमादी झाले. मी विकल्प प्रमादी यांना निमित्त झालो, विकार प्रमादी यांना निमित्त झालो, हिंसक प्रमादी यांना तर झालोच झालो. माझी राजस तामस क्रिया पाहून कोमल पुरुषांच्या देवाधर्मावरील श्रद्धा पातळ झाल्या. अनुकूल जन मार्गावर विपरीत झाले. असा मी जिवंत प्रमादी आहे. मैनत्वामुळे माझ्या ठिकाणी असलेले दोष मला आठवत नाही. त्या सर्वच गाढ दोषांची मला क्षमा करावी महाराजा. यापासून तुमच्याशिवाय मला कोण तारील? जसे बायसाचे दोष सहा मास चिंतन करून नासले, प्रेमाला योग्य केले, एकांकीच्या भक्ताचे नित्य नासून त्याला प्रेम दिले, दायंबाचे विघ्न निवारण केले, भट्टाचे टिकव नायकाचे दोष नासले, पद्मनाभी देवाचे अनिष्ट चुकविले, भट्टवासाच्या दर्शनामुळे पद्मनाभी देवाचे अनिष्ट चुकले, तसे माझे सकळ दोष नसून मला प्रेमदायक विधीचे टेळे पुरवावे महाराजा, तसा योग घडवून आणावा. तुम्ही चौदानी कृपा मोकलून घातली हे जाणून देखील मी आजपर्यंत तुमच्या खावणीला पात्र झालो नाही. तुम्ही ज्योतधरण व्यसनी आहात. पाचही अवतारामध्ये तुम्ही ज्योतधरणाचा विडा उचललेला आहे, वसा उचललेला आहे. म्हणून श्री चक्रधर बाबा मी हक्काने आपणाला निवेदन करतो, प्रार्थना करतो, माझ्या सर्वच दोषांची क्षमा करून मला आपले प्रेमदान द्यावे महाराजा. मला अनिष्टाचा योग येऊ देऊ नका, इष्टाचे टेळे पुरवावे. माझा धर्मसिद्धी जाईल, शास्त्रवृद्धी होईल, आपले उठल्या वस्त्राचे ठाय मला कळू कळत कळू येईल, असे मला सहाय्य करावे महाराज. श्री चक्रधर बाबा माझ्या सर्वच दोषांची मला सदैव अंतःकरणाने क्षमा करून माझ्या सर्वच दोषांचा प्रसव मुळवा महाराज. जसे बाईसाच्या दोषांची निवृत्ती केली, जायंबाच्या दोषाची निवृत्ती केली, आमच्या भट्टवासाला घडविले मडविले, दोषापासून पर परावृत्त केले, अशा अशा अधिकरणांची जवळीक आम्हाला लाभली नाही, त्यांचे सन्निधान आम्हाला लाभले नाही. तुमचे तर लाभलेच नाही, पण भट्टवासासारखे अधिकरण देखील आम्ही जोडले नाही. हे महाराजा, इतका मी पापी आहे, महापापी आहे, चांडाळ आहे. माझ्यासारखा चांडाळ, माझ्यासारखा दुष्टबुद्धीचा, क्रूर बुद्धीचा दुसरा कुणीच नाही. हे सर्व परमार्गाचे वास्तविक आधारस्तंभ, हे वास्तविक सगळे तुझे सेवक आहेत आणि मी त्यांची निंदा करत आलो. हे महाराजा, माझ्या ह्या निंदा, माझी ही निंदेचे शब्द दूर करून मला वास्तविक आपल्या पायापाशी, आपल्या चरणापाशी ठाव द्यावा महाराजा. उठा. जागीच उभे राहून दंडवत करा, दंडवत करा.